शिंदेसेना महापालिकेत एकशे पंचवीस जागांसाठी आग्रही आहे. लवकरच शिंदेसेना एकशे पंचवीस जागांचा प्रस्ताव ठेवणार अशी माहिती सूत्रांनी दिली. भाजपकडे जागांबाबत हा प्रस्ताव ठेवला जाईल. साम टीव्हीला सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. एकशे पंचवीस जागांसाठी शिंदेसेना बीएमसी करता आग्रही आहे. याबाबतचा प्रस्ताव भाजपकडे लवकरच ठेवला जाईल अशी माहिती साम टीव्हीला सूत्रांनी दिली. शिंदेसेना मुंबई महापालिकेसाठी एकशे पंचवीस जागांकरता आग्रही आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून. सूरज, सव्वाशे जागांसाठी शिंदेसेना आग्रही असल्याचं कळतंय.
निश्चितच जी शिंदेसेना आहे येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये जे आहे ते एकशे पंचवीस जागांसाठी आग्रही आहे आणि तसा प्रस्ताव जो आहे तो शिवसेना शिंदे गट जे आहे ते भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे ठेवणार आहे की आम्हाला येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये एकशे पंचवीस जागा ज्या आहेत त्या आम्हाला लढायच्या. जर का पाहायला गेलं तर मागच्या वेळेस महापालिका निवडणुकीच्या वेळेस सगळ्यात जास्त जागा ज्या त्या शिवसेनेच्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवरती कुठेतरी आम्हाला इतक्या इतक्या एवढ्या जागा मिळाव्यात, तब्बल एकशे पंचवीस जागा ज्या आहेत ते शिवसेनेने मागणी केलेली आहे आणि तो प्रस्ताव जो आहे तो येत्या काही दिवसामध्ये शिवसेना भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे ठेवू शकते.
ठीक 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 सूरज, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर एकशे पंचवीस जागांसाठी म्हणून शिंदेसेना आग्रही आहे आणि याबाबतचा प्रस्ताव लवकरच भाजपपुढे ठेवला जाईल. आता भाजप हा प्रस्ताव मान्य करतं का, इतक्या जागा शिंदेसेनेला द्यायला भाजप तयार होणार का, याची उत्सुकता आहे.